नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 22 जून 2024. मित्रांनो, आज राज्यामध्ये दुपारनंतर पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळतोय. मित्रांनो, 10 ते 12 जिल्ह्यामध्ये या ठिकाणी रेड अलर्ट तर काही ठिकाणी येलो अलर्ट पाहायला मिळतोय. आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत. मित्रांनो, दुपारनंतर राज्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही मित्रांनो, आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर तुमच्या भागामध्ये पाऊस झाला असेल किंवा तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते लोकेशन आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण मराठवाड्यापासून सुरुवात करणार आहोत. आज दुपारनंतर मराठवाड्यामध्ये नांदेड, परभणी, हिंगोली तसेच छत्रपती संभाजीनगर याच जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये मित्रांनो आपल्याला पावसाचा जोर हा कमी होताना पाहायला मिळतोय. मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस हा काही भागामध्येच आपल्याला पाहायला मिळत आहे मित्रांनो. हेच कळंब, तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही दुपारनंतर पाहायला मिळते. तर छत्रपती संभाजीनगर, जालना, सिल्लोड या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर हिंगोली जिल्ह्यामध्ये मित्रांनो आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. तर नांदेड, परभणी, जिंतूर या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, विदर्भामध्ये जर पाहिलं तर आज विदर्भामध्ये सकाळपासूनच या ठिकाणी पावसाचा जोर आपल्याला वाढताना पाहायला मिळालेला आहे. तर दुपारी 2 नंतर देखील व आज रात्रीला राज्यातील या ठिकाणी नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा या भागामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. अमरावती, अकोला, यवतमाळ, वाशिम, वर्धा या जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आज दुपारनंतर आपल्याला पाहायला मिळते. आपण बघू शकता स्क्रीनवरती या ठिकाणी नागपूर, उमरेड, गोंदिया, भंडारा या जिल्ह्यामध्ये मित्रांनो येलो अलर्ट तर काही ठिकाणी रेड अलर्ट पाहायला मिळणार आहे. म्हणजेच या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस आपल्याला आज विदर्भातील या जिल्ह्यांमध्ये पाहायला मिळतोय. विदर्भातील संपूर्ण जिल्ह्यामध्ये मित्रांनो आज भाग बदलत मध्यम तर काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तर मराठवाड्यामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर आपल्याला कमी पाहायला मिळतोय. पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला मित्रांनो तर या ठिकाणी सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, अहमदनगर या जिल्ह्यामध्ये हवामान ढगाळ आहे, परंतु या ठिकाणी पावसाची शक्यता ही मध्यम ते हलक्या स्वरूपाची असणार आहे. म्हणजेच पश्चिम महाराष्ट्रात देखील पावसाचा जोर आपल्याला कमीच होताना पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई, पालघर, ठाणे, कल्याण, डोंबिवली या संपूर्ण भागामध्ये आपल्याला या ठिकाणी सुद्धा पावसाचा जोर कमी पाहायला मिळतोय. मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता कोकणपट्टीमध्ये देखील पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो नाशिक, मालेगाव, जळगाव, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज दुपारनंतर पाहायला मिळणार आहे. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण या चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.